नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण जिल्हा न्यायालय भंडारा यांचं शिपाई हमाल या पदासाठीची जी 2023साठीची भरती प्रक्रिया झालेली आहे त्याच्यामधले मुलाखतीसाठी पात्र झालेल्या उमेदवाराची यादी जी आहे तर ती 8 ऑगस्ट 2024 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. भंडारा जिल्हा न्यायालय भरती जी आहे तर त्याच्यामध्ये शिपाई हमाल या पदासाठीची जी ऑनलाईन एक्झाम घेण्यात आली होती त्याच्यानंतर जे मुलाखतीसाठी पात्र झालेले उमेदवार आहेत तर त्यांच्या नावाची यादी तसेच ॲप्लिकेशन नंबरनुसार त्यांच्या नावाची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी जिल्हा न्यायालय भरती भंडारा जिल्ह्याची शिपाई हमाल या पदासाठीची घेण्यात आलेली परीक्षा दिलेली आहे तर त्यांनी मुलाखतीच्या यादीमध्ये त्यांचं नाव चेक करायचं आहे. तर त्याच्या संदर्भातले हे संपूर्ण PDF आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भंडारा जिल्हा शिपाई हमाल या पदासाठी मुलाखतीसाठी पात्र झालेल्या संपूर्ण उमेदवाराचे याच्यामध्ये नाव आहे, तर ज्यांचे यादीत नाव आहे तर त्यांच्यासाठी आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. यांची मुलाखत कधी असणार आहे, मुलाखतीचं ठिकाण काय असणार आहे, मुलाखतीचं दिनांक, वेळ हे संपूर्ण डिटेल मी आल्याच्या नंतर अपडेटेड माहितीचा व्हिडिओ नक्कीच घेऊन येईल. ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला याच्या संदर्भातली कुठली माहिती हवी असेल किंवा बाकी जिल्ह्यासंदर्भातली शिपाई हमाल या पदासाठी घेण्यात आलेल्या जिल्हा न्यायालयाची जी भरती प्रक्रिया आहे तर त्याच्या संदर्भातली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावं. अशाच प्रकारची माहिती पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भंडारा जिल्हा शिपाई हमाल या पदासाठी पात्र झालेल्या उमेदवाराची जी मुलाखतीसाठी पात्र झालेले उमेदवार आहेत त्यांच्या नावाची ही यादी 8 ऑगस्ट 2024 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. धन्यवाद.